सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pari Queen Video मध्ये. आज आपण आलेलो आहोत बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई या गावी योगेश्वरी मातेच्या दर्शनाला. तुम्ही योगेश्वरी मातेच्या दर्शनाला परळीहून ट्रेनने येऊ शकतात किंवा स्वतःच्या गाडीने किंवा बसने तुम्ही येऊ शकता. अगदी पूर्ण बस भरून जरी लोक आले किंवा ट्रॅव्हल्स भरून जरी लोक आले किंवा सहलीचे कितीही लोक असतील तरी पांडुरंग मंगल कार्यालयामध्ये राहण्याची सोय अंबाजोगाईच्या योगेश्वरी मातेच्या मंदिराजवळच आहे. त्याचबरोबर यात्री निवास म्हणून देखील आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यात्री निवासचा कॉन्टॅक्ट नंबर देखील दिलेला आहे. कितीही लोक आले तरी राहण्यासाठी या ठिकाणी सोय आहे. आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत, परंतु आपण गाडी आणल्यामुळे तुम्ही जर स्वतःच्या गाडीने आलात किंवा ट्रॅव्हल्स जरी आली तरी तुमची ती गाडी लावायची सोय जी आहे ती मागच्या गेटला आहे, पुढच्या गेटला गाडी लावायची सोय नाही. निशुल्क अशी मागच्या गेटला पार्किंग आहे. ही जी तुम्हाला समोर कमान दिसती त्या कमानीच्या अलीकडून थोडंसं मध्ये गेलं की पार्किंगला गाडी लावून तुम्ही मागच्या गेटने मध्ये एंट्री करायची आणि मेन गेटने आतमध्ये जाऊन मग योगेश्वरी मातेचं दर्शन घ्यायचं. ही आहे मागच्या गेटची कमान. हे मी तुम्हाला समोर दिसते बघा, पार्किंग आहे. या ठिकाणी काही गाड्या देखील लावलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही ट्रॅव्हल्स बस घेऊन आलात तरी लावू शकतात. पार्किंगला काहीही चार्जेस नाही आहेत. इथून आत गेल्यानंतर आपण मागच्या गेटने मध्ये एंट्री करतो. मागच्या गेटने जरी एंट्री केली तरी आपल्याला पुढे गेल्यानंतर समोरच्या गेटनेच आतमध्ये जाऊन देवीचं दर्शन जे आहे ते घ्यायचं आहे.
इथूनच आपल्याला मंदिरामध्ये आतमध्ये एंट्री करायची आहे. मंदिराच्या आतमध्ये पिण्याच्या पाण्याची देखील सोय आहे. त्याचबरोबर सकाळी 9 ते दुपारी 12पर्यंत किंवा 2 वाजेपर्यंत इथे महाप्रसादाची देखील सोय आहे. महाप्रसादामध्ये तुम्हाला खिचडी भात आणि शिरा हे जे दोन पदार्थ आहे ते निशुल्क दिले जातात. ही आहे मेन कमान. आता मेन कमानीमधून आतमध्ये आपल्याला एंट्री करायची आहे. मागच्या गेटने जरी तुम्ही आलात तरी फिरून असं गोल राऊंड मारून मेन गेटच्या तिथून जी कमान आहे तिथून तुम्हाला आतमध्ये जायचं आहे. तुम्हाला पूजा साहित्य जर काही घ्यायचं असेल तर मागच्या गेटला देखील पूजा साहित्याचे दुकानं आहेत आणि पुढच्या गेटला देखील पूजा साहित्याचे दुकानं आहेत. तुम्ही कुठेही पूजा साहित्य घेऊ शकता. पूजा साहित्याच्या तिथं हार, नारळ, फुलं, ओटीचं सामान सगळं तुम्हाला मिळेल. हे आता इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये गेल्यानंतर दोन्ही साईडला दर्शन रांगेसाठी स्टीलचे असे कटाडे त्यांनी जे आहेत ते लावलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये परी आणि पृथ्वी दिसत आहेत. मंदिराच्या आतमध्ये त्या जाऊन बसल्यात. मी थोडंसं मागे होते. आता जाऊया मंदिराच्या आतमध्ये.
चला तर मग आता मेन गाभाऱ्यामध्ये आपण प्रवेश करूया. मेन गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्या केल्याच आपल्या मनाला खूप शांत आणि खूप प्रसन्न असं वाटतं. मेन गाभारा जो आहे तो अतिशय जुनं असं मंदिर आहे. आतमध्ये सगळीकडं सिल्वर कलर दिलेला आहे आणि खूप छान आणि जुनं असं मंदिर आहे. मंदिर जे आहे ते पूर्ण हेमाडपंथीय बांधकामामध्ये जे मंदिर आहे ते आतमधलं पूर्ण आहे. असे मोठमोठे असे भीम आहेत आणि हे भीम जे आहेत ते विटाचे वगैरे असे काही बांधलेले नसून पूर्ण दगडी असे हे मोठमोठे असे भीम आहेत. आणि हा जो आहे तो मंदिराचा जो मेन गाभारा आहे त्याच्या बाहेरचा जो सभामंडप आहे. मंदिर जे आहे ते हेमाडपंथीय प्रकारचं बांधकाम आहे. आतमध्ये आपण गाभाऱ्यामध्ये जाताच भक्ताच्या नवसाला पावणारी, भक्ताच्या हाकेला धावून येणारी अशी मनमोहक अशी योगेश्वरी माता समोर आपल्याला दिसतात. मन भरून येतं आणि मनाला अतिशय छान आणि सुंदर असं वाटतं. सुंदर अशी योगेश्वरी मातेची मनाला मोहून टाकणारी डेरेदार अशी मूर्ती आपल्याला समोर लगेच दिसते. अंगावर सुंदर अशी साडी नेसलेली, डोक्यावर गजरा लावलेली, मोठे मोठे डोळे असलेली, नाकात नथ, कानात डूल, गळ्यात बोरमाळ, वजरटीक, टाळ्या अशी ही मनाला मोहून टाकणारी योगेश्वरी मातेची मूर्ती पाहतच बसावंसं वाटतं. योगेश्वरी माता जी आहे ती कुमारिका आहे, तिचं लग्न झालेलं नाही आहे. तिची अशी कहाणी आहे की परळीच्या वैजनाथाने योगेश्वरी मातेला लग्नाची मागणी घातली होती, परंतु योगेश्वरी मातेला परळीचे वैजनाथ जे आहेत ते पसंत नव्हते. पसंत नसताना, मनात इच्छा नसताना देखील नाईलाजाने देवीला परळी वैजनाथाबरोबर लग्न करण्यासाठी हो म्हणावे लागले. परंतु देवीने एक आट घातली. देवी अशी म्हणाली की मी लग्नाला तर तयार आहे, परंतु आपलं लग्न जे आहे ते कोंबडा आरवण्याच्या आत झालं तरच होईल, नाहीतर नाही. परळीच्या वैजनाथाने ही अट मान्य केली आणि लग्नाची तयारी सुरू झाली. देवी कोकणातून पावसगाव येथून लग्नासाठी अंबाजोगाई या ठिकाणी आली. आल्यानंतर लग्नाची तयारी सुरू झाली. देवी शृंगार करत होती. शृंगार करत असतानाच देवीचा शृंगार काही पूर्ण झाला नाही. शृंगार पूर्ण व्हायच्या आतच कोंबड्याने बाग दिली, म्हणजेच कोंबडा आरवला आणि देवीने सांगितल्या आल्या अटीप्रमाणे परळी वैजनाथाचं आणि योगेश्वरी मातेचं लग्न काही झालं नाही. अशी एक आख्यायिका किंवा कथा जी आहे ती सांगितली जाते.
देवीला अबोली पिवळा रंग अतिशय प्रिय आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे देवीला नागिनीच्या पानाचा 5 पानाचा विडा जो आहे तो अतिशय प्रिय आहे. अशी ही आपली भक्ताच्या हाकेला धावून येणारी आणि सगळ्यांच्या नवसाला पावणारी अशी योगेश्वरी माता. योगेश्वरी माताच्या सभामंडपात जर तुम्ही पाहिलं तर भक्तांच्या नवसाला पावणारी अशी ही देवी. कितीतरी तिथे चांदीचे लाकडाचे पाळणे बांधलेले आहेत आणि कितीतरी नारळाचे नवस पूर्ण झाल्यानंतर कितीतरी नारळाचे भाविक भक्तांनी तोरण देखील बांधलेले तुम्हाला दिसून येईल. अशी ही आपली योगेश्वरी माता. आता आपण बाहेरच्या सभामंडपामध्ये आलेलो आहोत. बाहेर सभामंडपात ह्या देवीचे देखील बाहेर आले आले आपल्याला दर्शन होते. ह्या देवीचे दर्शन घेऊन नंतर समोर लगेच आपल्याला विष्णू जे आहेत त्यांचं देखील दर्शन घेऊन आपण पुढे जातो. पुढे गेल्यानंतर अखंड नंदादीप असा तेवत असलेला आपल्याला दिसून येतो. अखंड नंदादीप म्हणजे देवीचा हे जे अखंड दिवा आहे तो कंटिन्यू इथं चालू असतो. तुम्हाला तेल घालायचं असेल दिव्यामध्ये तर ह्या अखंड नंदादीपामध्ये तुम्हाला घालायचं. तुम्ही जर येताना सोबत पीठ मीठ आणलेलं असेल तर देवीच्या बाहेरच्या सभामंडपामध्ये देवीच्या 5 परड्या ज्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत. तुम्ही त्या 5 परड्या भरून देवीचं दर्शन जे आहे ते पूर्ण करू शकता. त्याचबरोबर नवसाचे या ठिकाणी कितीतरी नारळ जे आहेत, नारळाचे तोरणं बांधलेले आहेत आणि इथून आपण बाहेर जातो. बाहेर जातानाच आपल्या डाव्या हाताला मोठमोठे असे भांडे पुरातन काळातले आपल्याला इथं दिसून येतात. त्याचबरोबर मोठे तांब्याचं पातेलं देखील आपल्याला बाहेर पडताना दिसून येतं. मंदिराच्या बाहेर उन्हामुळे त्रास होऊ नये म्हणून अशा पांढऱ्या कलरचा जो पट्टा आहे तो मारलेला आहे. मंदिर अतिशय सुंदर आहे. मंदिराचा कळस जो आहे तो भव्य दिव्य आणि खूप छान आहे. त्यानंतर मंदिराला एक प्रदक्षिणा घालून आपलं दर्शन जे आहे ते पूर्ण होतं. पुढे आले की सुंदर असं तुळशी वृंदावन, त्याचबरोबर महादेवाचं देखील आपल्याला दर्शन होतं. महादेवाचं दर्शन घेऊन आपण पुढे जातो. मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर पडल्यानंतर समोर भव्य दिव्य अशी मोठी दगडाची सुंदर अशी दीपमाळा आपल्याला पाहायला भेटते. योगेश्वरी मातेचा नवरात्र उत्सव खूप जोरात साजरा केला जातो. नवरात्रीमध्ये देवीची पालखी देखील निघते. दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर बाहेरच्या सभामंडपामध्ये काही ताई बसलेल्या होत्या आणि खूप मंत्रमुग्ध होऊन असं त्या भजन गात होत्या. त्या भजन गाताना पाहून माझ्या एक गोष्ट लक्षात आली की जीवनात आनंद घेण्यासाठी, जीवन एन्जॉय करण्यासाठी वयाची काहीही अटीची गरज नाही. आपण कितीही वय झालं तरी आपण आनंदाने जीवन एन्जॉय करू शकतो. त्या खूप सुंदर भजन म्हणत होत्या आणि मी त्यांचं भजन रेकॉर्ड केलं कारण मला ते खूप आवडलं.
घोंगडीवाला कांबळीवाला घोंगडीवाला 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 कांबळीवाला घोंगडीवाला घोंगडीवाला राधे तुला, राधे तुला.
गाडी जरा खराब झाली, काय संपणार नाही का?
राधे तुला
काय नाही, ते असायला पाहिजे.
काठीसाठी
हा आलेला आहे तो.
काठीला घुंगर माळा.
बाहेर
मोर पिसाची टोपी मोठी, काठीला घुंगर माळा, काठीला घुंगर माळा, काठीला घुंगर माळा. राधे तुला, राधे तुला.
चार्जिंग
राधे तुला पुसतो घोंगडीवाला.
हा.
राधे तुला, राधे तुला.
ते आता.
राधे तुला पुसतो कांबळीवाला ग, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो कांबळीवाला ग. घोंगडीवाला कांबळीवाला कांबळीवाला घोंगडीवाला, घोंगडीवाला कांबळीवाला कांबळीवाला घोंगडीवाला. राधे तुला, राधे तुला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो कांबळीवाला ग, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो कांबळीवाला ग. आम्ही याच्यावर नाचतो.
कोणाकडे जाते ते?
झाली का नाही?
तिथं राधा पण नाही, कृष्ण पण नाही, काय एक पण नाही.
राधा पण नाही, कृष्ण पण, दोघं काय वस्तू घ्यायला गेले असतील काहीतरी.
खोलली गाडी. काहीतरी घ्यायला गेले असतील मग. पार्ट आणायला गेले असतील गाडीचा.
फोन करा ना त्याला.
जरा बोला बरं तुम्ही. जरा बोला. जरा बोला.
आपण भाण्याजवळ खोलूया ना तिकडे त्यांचं आपलं.
हो ना.
आता आपण थोडा वेळ घालवते, काय करता?
आराम. नाही नाही, ते झालं, पण आपलं पुढचं बघता येत नाही ना.
आम्ही याच्यावर.